श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, यावेळी चुकूनही कापूर जाळू नका, अन्यथा घरामध्ये अशांतता येईल. पण बऱ्याच जणांना हे माहीत नसतं की कापूर जाळण्याची योग्य दिशा कोणती आहे आणि पद्धत कोणती आहे. तसेच मुख्य म्हणजे कापूर कोणत्या भांड्यात जाळणे शुभ मानले जाते हे देखील आपण आज जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. देवघरात पूजा असो किंवा आरती, धूप, दीप आणि अगरबत्ती याशिवाय पूजा अपूर्ण ठरते. पण त्यातील एक महत्त्वाचा घटक म्हणजे कापूर. कापराशिवाय पूजा अपूर्णच वाटते आणि हा फक्त पूजेसाठी वापरला जात नाही असं नाही, घरातील नकारात्मकता दूर काढून टाकण्यासाठी देखील कापूर जाळला जातो. फक्त त्याच्या पद्धती अनेक प्रकारच्या असतात. कोणी दारात कापूर जाळतं तर कोणी कापराच्या पात्रात जाळून घरात फिरवतं किंवा काही जण कापूर न जाळता फक्त आपल्या पाकिटात ठेवतात. पण बऱ्याच जणांना हे माहिती नसेल की कापूर जाळण्याची वेळ कोणती असते. मुख्य म्हणजे तो कोणत्या भांड्यात जाळणे सर्वात शुभ मानले जाते. चला तर मग कापूर जाळण्याचे योग्य नियम आणि वेळ आपण सविस्तर पाहूया. हिंदू धर्मात पूजेला विशेष महत्त्व आहे. सनातन धर्मात देवाची नियमित पूजा मान्य आहे. पूजेदरम्यान अनेक प्रकारच्या वस्तू वापरल्या जातात. चंदन, अक्षदा, कुंकू, गंगाजल आणि धूप अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत ज्याशिवाय आपली पूजा अपूर्ण राहते. वास्तुशास्त्रामध्ये कापरालाही विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की कापूर जाळल्याने घरात प्रत्येक कोपऱ्यात लपलेली नकारात्मकता दूर होते आणि आपलं घर प्रसन्न आणि आनंदी होतं. पण कापूर जाळण्याची एक योग्य नियम आणि वेळ असते. तो कधीही, कोठेही, कोणत्याही वेळेस जाळल्याने विपरीत परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, अशा बऱ्याच गोष्टी आहेत आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण आपल्या घरावर आर्थिक संकट आणि नकारात्मकता याच गोष्टीपासून उद्भवते, पण ते आपल्या लक्षात येत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार कापूर जाळण्याचा सर्वात शुभ मुहूर्त म्हणजे ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्तावर कापूर जाळल्याने अनेक फायदे होतात. सायंकाळच्या आरतीच्या वेळी कापूर जाळल्याने घरात सुख समृद्धी येते असं म्हटलं जातं. मात्र सकाळच्या प्रार्थनेत किंवा पूजेत चुकूनही कापूर जाळायला नाही पाहिजे. असे करणे योग्य मानले जात नाही. सकाळी तुम्ही अगरबत्ती किंवा तुपाचा दिवा, धूप लावू शकता, पण कापूर जाळणे शक्यतो टाळा. या भांड्यात कापूर जाळणे शुभ मानले जाते. कापूर जाळण्याचे काही नियम आहेत, जसे की ते कधीही ताटात किंवा उघड्यावर जाळू नका. तसेच कापूर कधीही मातीच्या दिव्यात किंवा भांड्यात जाळू नका. कापूर जाळण्यासाठी सर्वोत्तम भांडे म्हणजे पितळाचे पात्र.
तुमची पाट्या.
यामुळे केलेली पूजा फळते. असे म्हटलं जातं की घरात सकारात्मक ऊर्जाही येते. योग्य दिशेला कापूर जाळल्याने अनेक फायदेही होतात. कापूर जाळण्यासाठी सर्वोत्तम दिशा आग्नेय आहे असे म्हटले जाते. या दिशेला कापूर जाळल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. मित्रांनो, अगदी सोपे उपाय आहेत, नक्की करून पहा. नक्कीच याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक परिणाम दिसून येईल आणि तुमचं घर आनंदाने आणि समृद्धीने भरेल. लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.